फायनली मला मिळालेला आहे माझा Google ads pin. तर बघू शकता, मी शेतामध्ये आहे आणि शेतामध्येच मला हा Google ads pin receive झाला आहे. चला मग बोलू घरी जाऊन. जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी कल्याणी. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी काय सांगणार आहे, काय माहिती देणार आहे ते तुम्हाला कळलंच आहे. तर फायनली माझं Google Adsense pin येऊन गेलेला आहे. तर इथे तुम्हाला उलटं दिसत असेल ते कॅमेऱ्यामध्ये. तर मला Google Adsense pin हे 9 जानेवारीला रिसीव्ह झालं, पण मला हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करायला वेळच मिळाला नाही. तर हा Google Adsense pin आहे ना, मी शेतात काम चालू होतं आमचं, कांदे लावायचं चालू आहे, तुम्हाला तर माहिती. तर मला हा शेतामध्ये रिसीव्ह झाला होता, म्हणजे पोस्ट मनाचा फोन आला होता की ताई तुम्हाला गुगलकडनं पार्सल आलेलं आहे. मग पार्सल आलेलं आहे गुगलकडनं हे मला कळलं, मला आनंद झाला, कारण मला माहिती मला काय पार्सल गुगल्सकडनं आणलेलं आहे. त्यावेळेस मी माझ्या श्लोकच्या पप्पांना घरी पाठवून ते Google ads pin शेतातच मागून घेतलं आणि ते शेतातच त्याचा पिन जो आहे ना मी लगेच जनरेट केला. तुम्हाला पण जर Google Adsense pin आला ना, तो कोणाला ना दाखवता पहिले तुम्हाला आहे ना तो पिन आहे ना तो लगेच तुमच्या ॲडसेन्स अकाउंटमध्ये जनरेट करायचा आहे. मग हा बघा, असा मी तुम्हाला दाखवला ना, हा असा पिन असतो आणि तो एकदा जनरेट झाला तो काही उपयोगाचा राहत नाही. त्याच्यामुळे Google Adsense pin पण जनरेट करताना थोडी काळजी घ्यायची. पण मी हा जनरेट आहे ना शेतातच करून घेतला होता. हा पूर्ण पॅकिंग असतो, असं या पद्धतीने पॅकिंग असतो, ते आम्ही ओपन करून घेतला होता आणि लगेच तो ॲडसेन्स अकाउंटला जनरेट केला होता. मग आता याची काही गरज नाही, पण हा तुम्हाला दाखवण्यासाठी, तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करण्यासाठी मी हे नाही हे सांभाळूनच ठेवणार आहे, पण मी आज हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण मी याच्यासाठी ना खूप खूप यूट्यूबवर खूप व्हिडिओ पाहिले, पण मला अशी पुरेशी माहिती कुठल्याच व्हिडिओमध्ये मिळाली नाही. नुसतं गोल गोलच फिरली मी, 10-10 12-12 मिनटाचे व्हिडिओ पाहिले, पण मला काहीच कळलं नाही. असं तुमच्याबरोबर पण होत असेल, तुम्ही नवीन चॅनल असेल तर. तर बघा, तुमचं नवीन चॅनल असेल ना, तुम्ही पहिले 1000 सबस्क्रायझर आणि 4000 वॉचिंग टाईम याच्यावर लक्ष, म्हणजे पहिले तो क्रायटेरिया कंप्लीट करा. त्याच्यानंतर Google Adsense account बनवा. Google Adsense account तुम्हाला ईमेल ID जी तुम्ही चॅनलसाठी वापरलेली असेल त्या ईमेल IDवरनं बनवू नका, दुसरी ईमेल ID वापरा. त्याच्यानंतर Google Adsense अकाउंटची जी ईमेल ID कोणाबरोबर शेअर करू नका. बघा, आता माझा 1000 सबस्क्रायझर आणि 4000 वॉचिंग टाईम कंप्लीट झाला. आता तर माझे सबस्क्रायझर तुम्ही बघू शकता 2000 आहेत आहे, पण काही काही जणांची 20-20 30-30 हजार सबस्क्रायझर होऊन जातात तरी त्यांचा 4000 वॉचिंग टाईम कंप्लीट होत नाही. पण माझं असं झालं, 4000 वॉचिंग टाईम कंप्लीट झाला आणि 829 का 828च सबस्क्रायझर होते. मग मला सबस्क्रायझर वाढले आणि मग मी मग नंतर त्याच्यानंतर डॉलर झाले, जे आपलं Google Adsense account आहे, म्हणजे YT स्टुडिओमध्ये आपले ज्यावेळेस $10 कंप्लीट होतात YT स्टुडिओला, तर आपल्याला यूट्यूबकडनं ईमेल येतो. त्यानंतरच आपण ॲडसन पिनसाठी अप्लाय करू शकतो. तर फ्रेंड्स, मी एका खेड्यागावात राहते आणि खेड्यागावातनं YouTube channel चालू केलं. पहिलं चॅनल असंच चालू केलं, त्याच्यात पण रिस्पॉन्स छान मिळाला. पण चुकी काय झाली माझ्याकडनं, मी चॅनल दुसऱ्याकडे मॉनिटाईज करायला दिलं. दुसऱ्याकडे दिल्यानंतर माझी चॅनलची लिंक पण गेली आणि माझी ईमेल ID पण तिकडे गेल्यानंतर माझ्या चॅनलमध्ये फ्रॉड झाला. मग मी ती चुकी माझी समजली. त्याच्यासाठी आपण काहीच करू शकत नाही, काहीच करू शकत नाही, कारण आपल्याला जेवढं इंग्लिशचं ज्ञान पाहिजे तेवढं त्याच्यातलं आपल्याला काही नव्हतं. मग परत मी दुसरं अकाउंट, YouTube channel चालू केलं, जे आहे Kalyani Life style. मग याच्यामध्ये मग मी व्हिडिओ अपलोड करत होती, कॉमेडी व्हिडिओ अपलोड करत होती. त्याच्यानंतर मग टेलरिंगचे पण टाकला. तर एक व्हिडिओ टाकला मी टेलरिंगचा, साडीपेक्षा ब्लाऊजची किंमत जास्त. तर तो आहे ना खूप रागात बनवलेला होता. मला त्या दिवशी ना खूप राग आलेला होता आणि तो व्हिडिओ मी सहज बनवून गेली आणि सहज अपलोड केला. त्याला हॅशटॅग वापरलं नाही, काहीही काहीच वापरलं नाही. पण त्या व्हिडिओला 12,000च्या वरती व्ह्यूज मिळाले आणि त्यानंतर माझं चॅनल ग्रो झालं. त्याच्यानंतर परत एक व्हिडिओ अपलोड केला, मुंड्याला आकार देण्याची ट्रिक्स, आणि तो पण माझा 50,000च्या वरती गेला. आणि त्याच्यानंतर टाकलं मी कटोरी ब्लाऊजमध्ये मास्टर बना आणि त्याच्यानंतर माझा channel watching time complete झाला. आणि वॉचिंग टाईम कंप्लीट झाला आणि सबस्क्रायझर मग माझे नंतर झाले. आणि मग त्याच्यानंतर मला जे $10 झाले आणि $10 नंतर मला ईमेल आल्यानंतर मी हा Google Adsense पिनसाठी अप्लाय केला. आता बघा, मी माझा आहे ना सरळ पत्ता टाकलेला होता, जे माझ्या गाव टाकलं होतं, त्याच्यानंतर तालुका आणि जिल्हा टाकला आणि माझ्या जवळची सिटी टाकली आणि पिनकोड टाकला. आणि मग माझं Google Adsense pin हे आपल्या पोस्टद्वारेच येतं आणि ते घरापर्यंत व्यवस्थित पोचलं. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर काही मदत हवी असेल चॅनलसाठी तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता. मी बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सरळ भाषेत सांगून गेली, जे मला अनुभव आले होते. कारण मी खूप यूट्यूबवर खूप फिरून आली, पण मला यूट्यूबवर असं पाहिजे तसं मला चॅनलसाठी काही माहिती मिळाली नाही, खरं सांगते. पण तुम्हाला जर माझ्याकडनं काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा, तर मी नक्कीच व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेन. तर फ्रेंड्स, अजून मी तुम्हाला सांगते, कटोरी ब्लाऊजची जी कटिंग आणि प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग हे साईजप्रमाणे मी लवकरच आता हळूहळू अपलोड करेल. तर चला मग, जास्त तुमचा पण वेळ घेत नाही आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओलाही लाईक करत चला आणि माझं चॅनल इतरांबरोबर पण शेअर करा. आता याच्यापुढे आपल्या याच्यावर शिवणकामचे व्हिडिओ होतील आणि अजून माझं पहिलं जे चॅनल होतं ते मला मिळालेलं आहे, मग त्याच्यात मी चेंजेस करून घेतलेलं आहे. मिळतं ते चॅनल, पण त्याला थोडं प्रयत्न करावं लागतं. आणि त्या चॅनलवर मी लाईफस्टाईलची माहिती टाकणार आहे, म्हणजे माझ्या शेतामधले. आणि मला थोडंसं कॉमेडी व्हिडिओ पण करायला आवडतात. ब्लॉग वगैरे काही शेअर होत नाही माझ्याकडनं, करायचा प्रयत्न करते पण होत नाही. पण मी आता माझ्या शेतामधले थोड्याशा गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर माझ्या त्या चॅनलचं नाव आहे गावाची सौ कल्याणी पाटील. तर नक्की ते चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या. तर त्याची लिंक मी या व्हिडिओमध्ये च्या कमेंट बॉक्समध्ये देईल, तर ते तुम्ही त्या लिंकचा वापर करून त्या चॅनलवरला आपण नक्की भेट द्या. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.